शासकीय यंत्रणा यांचा मानसिक त्रास स्त्रीभ्रूण हत्याच्या संदर्भामध्ये जे सोनोग्राफीला येतात त्याबद्दल, परंतु डॉक्टर हा त्रास जरूर काही बाबतीत होत असेल, परंतु आपल्या पण क्षेत्रातले लोक त्या ठिकाणी आमच्या प्रतिभाताई आणि आमच्या कल्पनाताई दोघी, एक गेवराईची आणि एक बीडची आहेत. बीड जिल्ह्यात काय प्रकार चालतात ते तुम्हाला सगळ्यांना माहिती. पण म्हणून म्हणजे तुम्ही तुम्हाला दोष मी देत नाही, पण तुम्ही तिकडनं आमच्याकडे आलाय सून म्हणून, आणि मी सून म्हणून आलेला असला तरी आम्ही तुम्हाला बाहेरच्या मानणार नाही, एवढं तुम्ही आमच्या घरच्या आहेत, तुम्ही आमची लक्ष्मी आहे, त्याबद्दल आमच्या कुणाचंही दुमत नाही. पण अशा घटना घडू नये, नाहीतर मध्ये मध्ये आम्ही बघितलं काही जिल्ह्यांच्या मध्ये एवढी तफावत पडायला लागली की हजार मुलं ज्यावेळेस जन्माला येतील त्यावेळेस आमच्या तिथं साडेआठशे मुली जन्माला येत होत्या, सातशे नव्वद पर्यंत पण मुली. पण म्हटलं अरे पुढं तर सगळं ते अवघडच होणार आहे, पुढं काही द्रौपदीचा विचार करावा लागेल का काय, असा प्रसंग त्यावेळेस कधी येईल. त्याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या, नाहीतर त्याच्यातच मला तिथं देतील अजित पवारांनी द्रौपदीचा अपमान केला. अपमान नाही, मला कुणाचाही अपमान करायचा नाही, पण एक गंमत म्हणून मी त्याचा उल्लेख केला. मित्रांनो, ह्याबद्दल पण मला डॉक्टर तुम्ही नीट सांगितलं की हा कसा त्रासदायक होतो, आम्हाला त्याच्यामध्ये पारदर्शकता पाहिजे, ह्याबद्दल डॉक्टर दुमत असायचं तुमच्या बाजूने कारण नाही. पण जर कोणी सरकारी यंत्रणा त्याच्यामध्ये छळण्याचा प्रयत्न करत असेल, त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर ते पण अन्यायकारक आहे. आणि म्हणून.